हॅलो.
हॅलो,
हा भाऊ, इथून इथून बोलतोय. प्रवीण शिंदे, प्रवीण शिंदे.
कोण बोलतंय? प्रवीण शिंदे, बोला की.
हा, इकडे ती बीडकर गाडी धरलेली हो शिवाजी पुतळ्याच्या पुढं.
कुठं?
शिवाजी पुतळ्याच्या पुढं.
का बरं?
ते अं, गाडीवर चाललेलो होतो आम्ही दोघ जण.
हा,
धरली म्हणजे ती म्हणते तर वय बसत नाही.
किती वय तुमचं?
सतरा आहे.
आणि अं, म्हणजे लायसन वगैरे तर काही नसेलच तुमच्याकडे आता?
लायस लायसन नाही.
बर बर बर. आता काय म्हणतात साहेब?
अं, दंड भरावा लागेल.
अं, बाकीचं काय असं नाही ना?
दुसरं काय नाही, दंडच भरावा लागेल म्हणते तर हजार दोन हजार रुपये.
बर बर. तिथं आहेत का साहेब आता?
आहेत की.
बर बर, द्या म्हणाव आमचे टायगर ग्रुपचे धाराशिवचे अध्यक्ष आहेत म्हणाव ते त्यांच्याकडे.
बरं. हॅलो.
हा,
हा, बोला त्यांना साहेब.
द्या.
साहेब.
हॅलो,
साहेब, जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र, बोला.
अ, साहेब, मी धाराशिव जिल्ह्यातून बोलतोय, राजुभाऊ माने, टायगर ग्रुपचा अध्यक्ष.
बोला साहेब, बोला ना.
अ, काही नाही, त्यांचा फोन आलता मला आता, साहेबांनी गाडी धरली म्हणले वय बसत नाही म्हणून.
बरोबर आहे साहेब. आता त्यांना एक किरकोळ पावती फाडा म्हणलं मी, तर त्याच्या पलीकडे काय सहकार्य करू शकतो सांगा, तुम्ही सांगा बाबा.
हा, काय एखाद्या वेळेस चूक माफ करायची असतील पोरांची काय?
अरे केसेस करायचं आमची मोहीम चालू आहे साहेब, आमच्या मागे लय लागलेत लोक, त्याच्यामुळे आम्हाला बी फक्त त्यांना म्हणलं एक पाचशे रुपयाचे करा.
आ- ऐका ना साहेब.
मी सगळ्यात कमी तसं त्याला पाच हजार रुपये दंड होतो, पण पाचशे रुपयाची पावती फाडा म्हणलं मी.
बरोबर <clears throat> ब- बरोबर आहे तुमचं, पण आता कसं आहे, अ, आपला बी कुठंतरी समजा फोन आल्यामुळे आपली बी कुठंतरी हे असते.
बरोबर आहे ना साहेब, थांबायला बघायला लागलो ना आता, एक माणूस की तुमचा फोन घ्यायला लागलो मी, आणि बोला त्यांना.
हम्म हम्म. नाही नाही, बरोबर आहे, तेवढं सहकार्य करून द्या त्यांना सोडून साहेब.
हॅलो.
हा,
हा, बोला की भाऊ.
सोडतील तुम्हाला ती पाच मिनिटात.
बर बर, चालतंय.
हा, मला फोन कर.
हो हो, ठेवू का?
हा हा.
हा भाऊ, सोडली बर का गाडी.
ओके ओके ओके, चालते
धन्यवाद बर का भाऊ.
चालते चालते, ओके. हो हो हो.
ठेवू का?